श्री स्वामी समर्थ. तर आज त्रिपुरा पौर्णिमा आहे. तर आज ही त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर आपल्याला केंद्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आज सातशे साडेसातशे वातींचा हा आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा असतो. तर ह्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे, तर तुम्ही ती ऐकावी, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पाहावा आणि कोणती सेवा करायची आहे, काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. तर माझ्या चॅनलमध्ये स्वामी विचार सारंग या माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापूर्वक खूप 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 स्वागत आहे. तर तुमचे तुम्ही जर माझे असे व्हिडिओ बघितले तर मला प्रोत्साहन मिळते, म्हणूनच मी असे छोटे छोटे व्हिडिओ बघते. आणि जर तुम्हाला देवाविषयी म्हणजे सर्व मी धार्मिक सण वार वगैरे त्याविषयी मी मी व्हिडिओ बनवत असते, तर त्या त्याबद्दल तुम्हाला जर माहिती अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर ही त्रिपुरा त्रिपुरारी पौर्णिमा जी आहे तर आपण <clears throat> हे त्रिपुरारी संच जो आहे तो आपल्याला केंद्रामध्येही मिळतो. तर हा आपण तुम्ही तिथूनही विकत आणू शकता किंवा तुम्ही घरी जरी बनवल्या वाती तर ह्या शुद्ध तुपाने प्रज्वलित करायच्या असतात. तर साडेसातशे वाती घ्यायच्या असतात आणि त्या एकमुखी दीपक म्हणजे असा मातीचा दीपक घ्यायचा आहे, एकमुखी असावा. जर तुमच्याकडे एकमुखी दीपक दीपक जर नसेल तर तुम्ही साध्या प्लेटमध्ये किंवा आपण कोणत्याही दिव्यामध्ये आपल्या घरामध्ये जे पितळेचे दिवे असतात त्याच्यामध्ये जरी केला तर लावला तरी चालतो. तर आपण हे जे संच आहे, तर आता आपण ही त्रिपुरारी पौर्णिमा का बरं साजरी करायची असते, तर त्रिपुरारी पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा ही जी दिवस असतो त्यावेळेला देवांची दिवाळी साजरी होत असते. म्हणजेच काय बरं का बरं ही केली जाते, तर भगवान शिव शिवशंकर आहेत त्यांनी त्रिपुरासूर या असुराचा वध केला होता, त्याच स्मरणार्थ आपण त्रिपुरारी पौर्णिमा साजरी करतो. त्या दिवशी देवांनी काय केलं होते, त्याचा वध झाला म्हणून सर्वांनी दिवे प्रज्वलित करून त्यात असा सण साजरी केला होता. त्याच्या प्रत्यर्थ स्मरणार्थ म्हणून हा दिवा दिवा सर्वांनी लावून ते साजरी केला होता, म्हणून आपणही तो तसाच साजरी करतो. तर ही जी आपली वात आहे तर शुद्ध तुपाने, गाईच्या शुद्ध तुपाने किंवा आपल्या घरात, पण शक्यतो आपण देवाला जे करतो ते गाईच्या शुद्ध तुपानेच करावे. पण आता जर तुमच्याकडे तूपच नाही तर काय करणार, तुम्ही घरातले जे तूप आपण बनवतो त्या त्या तुपाने सुद्धा केला तरी चालतो. तर आपण असा दिवा दिवा घेऊन आपण हा प्रज्वलित करायचा आहे. तर ह्याचं टायमिंग काय आहे, तर टायमिंग जे आहे ते आपल्याला सायंकाळचा दिवा दिवाळी म्हणजे आपण दिवा लावतो आपण देवापाशी सायंकाळी, त्या टायमिंगला आपण सेवा करायची आहे. तर आपण बसायला आसन घ्यायचं आहे आणि आपण घरात किंवा शक्यतो मंदिरात करायचं. मंदिरात जर जाणे शक्य नसेल तरच घरात करायचं, पण ते भगवान शंकराच्या मंदिरात जाऊनच तुम्हाला हे जे साडेसातशे वाती आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. जर समजा तुम्हाला जमणारच नाही, आता समजा एखाद्याचं लहान बाळ वगैरे आहे तर तर ठीक आहे, मग घरी केलं तरी चालेल. पण शक्यतो हे जर तुम्ही केलं, मंदिरात जाऊन केलं तर हे बघा, जर तुम्हाला जर घरामध्ये आपल्या जास्तीत जास्त हे नसते, म्हणजे सात्विक लहरी असतात ते मंदिरातच असतात आणि मंदिरामध्ये जे पावित्र्य राहते ते आपल्या घरामध्ये थोड्या प्रमाणात का होईना कमी राहते. म्हणून आपण मंदिरात जाऊनच हे करायचं आहे उपाय शक्यतो. ज्याला कोणाला जमत नाही त्याने घरी केलं तरी चालेल. तर मग आपण ही देव दीपावली जी आहे ती आपल्याला आजपासून चालू होते. म्हणून मग ही आपल्या इथे आपल्या इथे ही दिवाळी आहे, आपली झाली दिवाळी, आपण ह्या अमावस्याला जी केली आपण दिवाळी ती आपली दिवाळी झाली आपली. पण देवांची दिवाळी जी असते ती उद्या म्हणजे आजपासून चालू आहे. तर ती दिवाळी जी आहे ती कोल्हापूरला आता बघा ते ज्योतिबाचा डोंगर वगैरे आहे, तर ती आपली जी दिवाळी झाली ती दिवाळी साजरी करत नाही. ही दिवाळी जी आहे तर ह्या दिवाळीला ते इथून चालू करतात, त्यांची दिवाळी इथून चालू होते. तर अशा काही काही भागात देव दीपावली मानतात आणि साधी जी छोटी दीपावली असते ती करत नाही. शक्यतो जास्त करून मोठी दिवाळी म्हणजे आता चालू आहे. तर ही देव दिवाळी जी आहे तर त्यावेळेला आपण ही त्रिपुरारी वात लावून आपण साजरी करायची आहे. तर बघा ह्या दिवशी जे आपण दीपोत्सव साजरी साजरी केला केला जातो, म्हणून हा दिवस जो आहे तो आपण त्रिपुरारी वात वात हे करून हे करायचा आहे. तर आपण हा जे दिवा आहे तर ह्या दिव्यात आपण असं ठेवायचं आहे आणि आपल्याकडे भीमसेनी कापूर असतो, तो कापूर आपण ह्याच्यावर भुरभुरायचा आणि त्यानंतर आपण हे आपण माचीसने लावायची नाहीये ही. आपण जे घरात किंवा मंदिरात जो दिवा असतो त्या दिव्याने ही वात प्रज्वलित करायची आहे. हे काडीपेटीने वात प्रज्वलित करायची नाही. तर हे एवढं लक्षात ठेवायचं आहे. आणि हे जे आपण करत असताना तुम्ही तुम्ही जर भगवान शिवांचे जर तुम्ही शिवमहिमा म्हटला किंवा कुठले अध्याय जे असतात महादेवांचे ते अध्याय म्हणला, अकरावा अध्याय जो आहे शिवलीला अमृतचा तो म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला जर ते जमत नसेल तर शिवनामावली आहे ते म्हणायचं आहे, शिव शिवमहिमा आहे, असं तुम्ही शिवस्तुती शिवस्तुती पण म्हणत म्हणत आपण तुम्ही हा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हात जोडून हात जोडून भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की <coughs> प्रार्थना करायची आहे की असेच दिवस आमचे सर्व चांगले येऊ दे असं म्हणून आपण हे प्रज्वलित करायचे आहे. आणि या प्रज्वलित ह्या जो दिवा आहे तो आपण हा पूर्ण प्रज्वलित झाला पाहिजे, ह्याच्यामध्ये हे वात राहिली नाही पाहिजे, एवढी आपण काळजी घ्यायची आहे. तर आपण हे जे आपण एखाद्या काडीने किंवा चमच्याने आपण ह्याची थोडीशी पलटी करायची, म्हणजे ही पूर्ण राख होऊन जाते त्याची. मग ही देवांच्या प्रत्यर्थ आपण वात पेटवणार आहे म्हणून ही आपण पूर्ण हे करायचं आहे. आणि पूर्ण पूर्ण वात जी आहे ती पूर्ण राख होईपर्यंत आपल्याला तिथे देवापाशीच थांबायचं आहे. म्हणजे आपण हा दिवा प्रज्वलित करतो आणि उठून झालं आपलं काम असं करायचं नाहीये, तर ही पूर्ण पूर्णच्या पूर्ण आपण तिथे थांबूनच आपली पूर्ण राख होई, म्हणजे ह्याच्या वातींची हे पूर्ण पूर्ण वात प्रज्वलित झाल्या पाहिजेत एवढी आपण काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही असं करून घ्यायचं आहे. ह्या जे आपण त्रिपुरारी वात आपण बघा देवा देवाला कधी आता एक रोज आपल्याला आपल्याकडून काहीतरी कार्य व्हावे म्हणून आपण ही वात हे करायची आहे. तर आता साडेसातशे वाती आपण व्हायच्या आहेत, म्हणजे साडेसातशे वाती लावतात. तर ह्याच्या ह्याच्या पाठीमागचं कारण काय आहे, तर त्रिपुरासुराचा वध केला होता, त्रिपुरासुराचा वध शिव शिवशंकरांनी केला होता, म्हणूनच मग आपण त्यांच्या प्रत्यर्थ त्या साडेसातशे वाती लावतात. म्हणतात ना आपण की एवढे एवढ्याने एवढं हे केलं तर आपलं काय होणार आहे, तर मग आपण हे करून घ्यायचं आहे. तर हा पण हा जो दिवा प्रज्वलित करायचा आहे तो सर्वांनी करायचा आहे. जर तुम्हाला जमत नसेल, समजा आता मानसिक मासिक अडचण असेल काही स्त्रियांना, तर त्यांनी नाही केला तरी चालेल, पण घरातल्या दुसऱ्या कोणाला तरी आपण ही सांगायचं आहे. जर सूतक वगैरे असेल तर आपल्याला करता येत नाही, तर त्यावेळेला त्यांनी नाही केला तरी चालेल, पण ज्यांना ज्यांना ही सेवा करायची आहे त्यांनी ही करावी. कारण त्रिपुरारी पौर्णिमा वर्षातून एकदाच येते, तर आपल्याला हे जे वर्षातून एकदाच येणार असतात जे सणवार किंवा काही तिथी असतात त्या जे केल्या तर आपल्याला त्याचे पुण्य द्विगुणित होते, म्हणूनच आपण ही पौर्णिमा साजरी करायची आहे. तर ह्या साडेसातशे वाती पूर्ण हे करून हे करायचं आहे आपण. तर आता त्याची राख काय करायची, तर राख जी झालेली आहे ती आपण दुसऱ्या दिवशी आपण आता समजा मंदिरात घेऊन गेलो आहे दिवा, तिथं आपण प्रज्वलित केला आहे, तर ही दिवा आपला पूर्ण शांत होईपर्यंत आपण तिथंच थांबायचा आहे. जर शा-, शांत झाला त्यानंतर आपण त्यावर थोडेसे आपण घरातून जाताना दूध घेऊन जायचं आहे दोन चमचे, आणि स्वाहा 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 म्हणून असं तीन वेळा म्हणायचं आहे. आणि मग हे शांत शांत झाले की हे आपण जी राख आहे ती दुसऱ्या दिवशी आपण निर्माल्यात विसर्जन करू शकतो. तर आपण ही एवढी सेवा करायची आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे तर त्याच्याबद्दल मला कमेंट करून सांगा तुम्ही, जेणेकरून मला पण कळून जाईल की मला जे काही प्रोत्साहन मिळते ते तुमच्यामुळेच मिळते आणि मला सपोर्ट करा एवढीच मी विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.